हाय, हॅलो, नमस्ते. मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपला आजचा विषय असा आहे की हेअर स्पा करणं हे खूप महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे आणि ते का केलं पाहिजे यावरतीची माहिती आहे आणि ते करूनसुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याचा रिझल्ट पाहू शकता, आफ्टर आणि बिफोर तुम्हाला या पद्धतीने बघायला मिळणार आहे. तर त्याच्यासाठी मी साहित्य काय काय घेतलेलं आहे, त्याशिवाय आपली केस गळतीसुद्धा कमी होणार आहे. जी मी रेमेडी बनवलेली आहे एकदाच जर यूज केलं तर तुम्हाला त्याचा रिझल्ट जे आहे ते लगेचच बघायला भेटेल. केस गळती कमी होईल, आपला डॅन्ड्रफ जे आहे ते सुद्धा कमी व्हायला मदत होईल. आणि हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाण डॅन्ड्रफचं हे आवर्जन होतंच, कारण हेअर वॉश करणं आपल्याला हिवाळ्यामध्ये शक्य नसतं. त्यासाठी हे जी रेमेडी बनवणार आहे एकदम घरगुती साहित्यामध्ये अगदी सहज प्रत्येकाकडे हे उपलब्ध असतं, या साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत. त्याचा रिझल्ट तुम्हाला पहिल्या वापरापासूनच मिळणार आहे. त्याच्यासाठी आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. इथे मी एलोवेरा जेल घेतलेला आहे. हे जर नसेल तुमच्याकडे, घरगुती असेल तर अगदी अगदी इफेक्टिव्ह असणार आहे, ते सुद्धा वापरू शकता. रोज वॉटर घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही ग्लिसरीनचा सुद्धा वापर करू शकता, पण आपल्याला घरगुती साहित्य घ्यायचं आहे म्हणून मी इथे घेतलेलं आहे मोजकं साहित्य. त्यानंतर आपण घेतलेलं आहे कोकोनट ऑइल. बदाम ऑइल असेल तर अगदीच चांगलं आहे. इथं व्हायटमिन ईच्या गोळ्या आपण घेतलेल्या आहेत, व्हायटमिन ई कॅप्सूल इथे तुम्हाला मेडिकल स्टोअरवर सहज उपलब्ध असतं. इथे आपल्याला लागणार आहे 2 कॅप्सूल, त्या सुद्धा मी इथं काढून घेत आहे. एकदम याच्यामध्ये जेल टाईप असतं, हे जेल आपल्याला याच्यातलं बाहेर काढून घ्यायचं असतं आणि नंतर त्याचा वापर करायचा असतो. एकदम सहज ही आपली जी रेमेडी आहे एकदम हेअर स्पाची क्रीम म्हणायला सुद्धा हरकत नाही. हेअर स्पामध्ये तुम्ही जसं पद्धतीने तिथे क्रीम लावली जाते तीच स्टेप म्हणायला हरकत नाही. तर आता ही तयार कशी करायची, याच्यासाठी लागणारं साहित्य तर सांगितलं, वापरायची कधी, कशापासून तयार करायची आणि ती झाल्यानंतर त्याचा वापर करून किंवा लावून आपल्याला किती वेळ ठेवायचा आहे हे सुद्धा माहिती असणं तितकंच गरजेचं आहे. तर इथे मी 2 चमचे एलोवेरा जेल घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता, असं काही नाही की याच कंपनीचं वापरलं पाहिजे, किंवा ओरिजिनल जर असेल प्लांट लावलेलं त्याचं तर तुम्ही घेऊच शकता, ते तर अगदी याच्यापेक्षाही इफेक्टिव्ह असणार आहे. इथे मी रोज वॉटर घेतलेलं आहे. हे वापरायचं कशासाठी, तर आपल्याला एकदम जी कोंडा वगैरे आहे जास्त दिवस येऊ नये यासाठी आपल्याला रोज वॉटर वापरायचं आहे. आणि शिवाय एक छान असा फ्लेवरफुल वास जो असतो, खूप सुंदर असा आपल्या डोक्यामध्ये छान शॅम्पू केल्यावरती कसा एक वास राहतो दीर्घकाळ, त्याच्यासाठी आपल्याला रोज वॉटर वापरायचा आहे. आणि नारळाच्या तेलाचा जर उपयोग तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, हिवाळ्यामध्ये आपण डायरेक्ट सुद्धा कोमट तेल करायचं आहे, अगदी थोडंसं कोमट करायचं आणि छान अशी मसाज आपण रात्री झोपताना सुद्धा करू शकतो. डोकं धुण्याच्या अगोदर एक दिवस आपल्याला हेअर वॉश करायचा, त्या संध्याकाळी आपल्याला कोकोनट ऑइलचा आपल्याला छान अशी मसाज करून घ्यायची आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी ही स्टेप आपण पूर्णच यामध्ये कोकोनट ऑइल आहे, एलोवेरा जेल आहे, गुलाब जेल तर आहेच आहे आणि व्हायटमिन ई कॅप्सूल आपण इथं 2 याच्यामध्ये टाकलेले आहेत. या स्टेप जरी तुम्ही फॉलो केला, तुम्हाला सतत हेअर वॉश करणं होत नसेल, कमीत कमी वीकमध्ये आपल्याला 2 वेळेस तर करणं गरजेचंच आहे, तरच आपली हेअरची ग्रोथ होणार आहे, हेअरमधला हेअर फॉल्स कमी होणार आहे, डॅन्ड्रफ कमी होणार आहे आणि केस गळतीसुद्धा कमी होणार आहे. आठवड्यामध्ये आपल्याला 2 वेळेस हे नक्कीच आवर्जून वापरायचं आहे. यामध्ये मी दोन्ही व्हायटमिन ईच्या कॅप्सूल याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. याच्यामध्ये अगदी लिक्विड जेल असतं, याच्यामध्ये पूर्ण मिक्स होणं गरजेचं असतं. व्हायटमिन ई कॅप्सूल ही खूप महत्त्वाची असते. आपण हे चेहऱ्यावरती सुद्धा याचा मास्क करून लावू शकतो किंवा याची एक क्रीम बनवून सुद्धा लावू शकतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोणतीही गोष्ट आपल्याला मी स्वतः वापरून बघत असते आणि त्याचा रिझल्ट जर मिळाला तरच मी इतरांसोबत शेअर करत असते, कारण आपल्यालाच फायदा नाही झाला तर लोकांचं आपण नुकसान का करावं. तसं आपण अजिबात म्हणजे हेतू न ठेवता आपण स्वतः ते अनुभव घेऊन नंतर इतरांशी शेअर करणं खूप महत्त्वाचं असतं. कारण हिवाळ्यामध्ये केसांचं आपल्याला काळजी घेणं जास्त प्रमाणामध्ये कठीण असतं, कारण हिवाळ्यामध्ये आपल्याला हेअर वॉश करणं सहज नसतं. कारण सकाळच्या वेळेला डोकं धुणं, जर बाहेर जाणारी असाल किंवा मग तुम्ही शाळेत जाणाऱ्या मुली असाल, कॉलेजला जाणाऱ्या मुली असाल, त्यांना तर या गोष्टी अगदी अगदी अवघड असतात. कारण संध्याकाळी येऊन हेअर वॉश करणं खूप कंटाळवाणं काम होतं. मग खूप लवकर उठणं, मग हेअर ड्रायर मारणं, हेअर ड्रायर मारल्यामुळं केस अगदी अगदी नुसते झाडूसारखे होतात. त्याच्यामध्ये अजिबात जीव नसल्यासारखी आपल्या केसांची लेंथ होत नाही किंवा मग हेअरवरती असे एखाद्या शाईन असते किंवा ग्लो असते ते सुद्धा राहत नाही. तर तुम्हाला इथं जितकी तुमची हेअरची ग्रोथ आहे त्यानुसार ही क्रीम बनवायची आहे. तर माझ्या मुलीचे जे केस आहेत ते जास्त मोठे पण नाहीत आणि जास्त छोटे पण नाहीत, तर मीडियम आहेत. त्याच्यासाठी मी ही रेमेडी बनवलेली आहे. जर तुमचे अगदी लांब असतील, लॉंग असतील, त्याच्या हे जे साहित्य घेतलेलं आहे या क्वांटिटीचं तुम्हाला दुप्पट प्रमाण घ्यायचं आहे किंवा याच्यामध्ये कोकोनट ऑइल थोडंसं जास्त प्रमाणात वापरायचं आहे. जर तुमच्याकडे ग्लिसरीन असेल तर याच्यामध्ये 1 चमचा ग्लिसरीन तुम्ही वापरू शकता. त्याने सुद्धा केसांना जी शाईन असते खूप सुंदर येते. असेल तर आवर्जून वापरा, माझ्याकडे नाही आणि मला जास्त याच्यामध्ये प्रोडक्ट वापरायचे नव्हते म्हणून मी इथं वापरलेली नाही आहे. तुम्हाला मी हातावर सुद्धा ट्राय करून दाखवते. याचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता, एक छान अशी शाईन आलेली आहे आणि खूप मस्त याचा रिझल्ट सुद्धा मिळतो. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी वापराल त्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट त्याचा दिसून येतो. अगदी त्याचे केस गळती सुद्धा तुमचे खूप जास्त गळत असतील ते सुद्धा याच्यामध्ये कमी होतात ही रेमेडी वापरली तर. कारण सतत आपण कोकोनट ऑइल वगैरे मुली लावत नाही, त्याच्यामुळे जे स्किन असते ती ड्राय व्हायला लागते. यामुळे स्किनला छान अशी एक मसाज मिळते. आणि हे आपल्याला कधी लावायचे ते सुद्धा मी सांगते. हेअर वॉश करण्याच्या अगोदर आपल्याला 1 घंटा लावायचा आहे. आता कशा पद्धतीने लावायचे इथे मी तुम्हाला लावून सुद्धा दाखवते. तर माझ्या मुलीचे केस आम्ही स्वच्छ असे कंगव्यानं विचरून घेतलेले आहेत.
त्यानंतर रात्री तुम्हाला तेल लावायचं असेल तर खूपच चांगलं. इथे आम्ही मस्त असं केस असे विंचरून घेतलेले आहेत, जेणेकरून यातला गुंता वगैरे असेल तर ते निघून जातो. तर या पद्धतीने एक एक असं वेगळं वेगळं केस करायचे आणि अगदी मुळाशी हे आपल्याला जी रेमेडी बनवलेली आहे आपल्याला ती लावून घ्यायची आहे. तुम्हाला इथे मी लावून सुद्धा दाखवते, जेणेकरून तुम्हाला सुद्धा विश्वास बसेल की आपण याच्यापासून लावले की नाही आणि ते कशा पद्धतीने त्याचा इफेक्ट मिळायला सुरुवात होते. तर हे आपण व्यवस्थित लावून घेणार आहोत आणि धुवायचं कधी ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. पूर्ण लावून घ्यायचं आहे अगदी मुळाशी आणि केसांच्या देठापर्यंत, सुरुवातीपासून ते अगदी टोकापर्यंत हे लावून घ्यायचं आहे. पूर्ण हे आपलं लावून झालेलं आहे. आता याच्यानंतर काय करायचं, एक छान असं उकळत्या पाण्यामध्ये टॉवेल टाकायचं आहे. टॉवेल पूर्ण पिळून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला पूर्ण बांधून घ्यायचं. त्यानंतर आपण हेअर स्पामध्ये जशी आपण वाफ घेतो किंवा स्टीम घेतो त्या पद्धतीने आपण जी टॉवेल पिळून घेतलेली आहे यावरती छान अशी बांधून ठेवायची आहे. मी बांधलेली नाहीये कारण तिला वेळ नव्हता, त्याच्यामुळे मला थोडंसं घाई होती. तुम्हाला जर वेळ असेल तर नक्कीच इथे तुम्ही ती स्टेप फॉलो करायची आहे. घरच्या घरी आपण हेअर स्पा केल्याची फील तुम्हाला येईल आणि सेम प्रोसेस जी आहे एकदम तशीच आहे. आपण अर्धा ते 1 तासानंतर हेअर वॉश करू शकतात. जर तुम्हाला वेळ असेल तर अर्धा तास ठेवा, 1 तास ठेवण्याची सुद्धा गरज नाही. अर्ध्या तासानंतर हेअर वॉश केलेले आहेत आणि पाहू शकता शाईन सुद्धा आलेली आहे. आता ओले केस आहेत म्हणून तुम्हाला तेवढी शाईन दिसणार नाही, तर पाहू शकता इथं एकदम सिल्की असे शायनी केस झालेले आहेत. पूर्ण वाळायला आम्हाला थोडंसं तिला घाई होती किंवा थोडासा वेळ नव्हता म्हणून आम्ही जास्त लवकर ओला असतानाच मी शूट केलेला आहे. वाळल्यानंतर तुम्हाला या केसांचा रिझल्टसुद्धा बघायला मिळेल. एकदम स्मूथ असे शायनी केस होतात, कुठेही यामध्ये डॅन्ड्रफ होणार नाही किंवा मग केस आपले खराब होणार नाहीत. घरच्या घरी साहित्यामध्ये बनवलेली ही रेमेडी आहे, नक्कीच तुम्हाला आवडली असावी. या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.